काय पाहिजे तुला? रडायला काय झालं नेमकं?
तिला का जरा खायला जास्त झालं.
हा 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 चला चला बाहेर या अगोदर, चला.
आपण कुठं चाललो त्यांना सांग ना, कुठं चाललो आपण?
हा फोन इकडे ना, इकडे ना,
इकडे इकडे व्यवस्थित सांग सगळ्यांना, सांग कुठं चालली तू बाहेर?
मला इकडे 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 उजाडात या अगोदर. बघ ना ऊन, अरे ऊन वाढलं की परत. आपली गाडी आहे सावलीला दिसायली, अर्धी उन्हात आहे अर्धी सावलीला आहे. अरे प्रिशू इथं थांब ग. ए प्रिशू इकडे ना, मला सांग ना आपण कुठं चाललो? काय कुठं चाललो?
नाही तर नाही, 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 नाही.
काहीच समजा ना मला पण.
ड्रेस आणायला.
ड्रेस आणायला? कशासाठी ड्रेस आणायचा आहे?
बर्थडे साठी. उद्या बर्थडे आहे ना प्रिशाचा.
होय, कोणाचा बर्थडे उद्या?
कोणाचा बर्थडे आपल्या घरात? कोणाचा बर्थडे?
माझा.
आणि
अजून कोणाचा आहे?
पप्पाचा.
आज पप्पा आहे.
आज नाही पप्पाचा, उद्या प्रिशाचा आणि पप्पाचा एकाच दिवशी बर्थडे असतो.
<laughs> आज नाही. तर मित्रांनो, नवीन ब्लॉग आज चालू झालेला आहे. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे प्रिशाचा आणि पप्पाचा बर्थडे 26 तारखेला, म्हणजे 26 मेला. तर 26 मे 2021 या दिवशी बुद्ध पौर्णिमा होती, त्या दिवशी प्रिशाचा जन्म झालेला आहे. आणि 26 मे 2020 है ना, हां 26 मे 2020 म्हणजे प्रिशाचा जन्म व्हायच्या अगोदर एक वर्ष अगोदर दुपारचे काहीतरी 11:30,
हा वेळ पण आठवली का?
I think 11:30 पर्यंत मी वाट बघितली होती की ही आहे ना ही बायको माझी, तर ही मला बर्थडे विश करते का नाही विश करत, तिच्या लक्षात आहे का नाही लक्षात. तर त्यासाठी मी जवळपास
आठवणीत होता पण ते थोडस कामामध्ये विसरून गेले असेल एखाद्या वेळेस.
हां तर 2020ला बरोबर 26 मे 2020ला पप्पाच्या बर्थडे दिवशी बर्थडे विसरली होती मी.
हा.
दुपारी 11:30 पर्यंत I think वाट बघितली होती, 11 11:30 पर्यंत सकाळी, की मला बर्थडे विश करेल, आता विश करेल, मग विश करेल, पण हिने काय विश केलं नव्हतं.
पप्पा कसे रडले होते असं रडायचं, असे असे मला विश केलं नाही तू, एवढं लवकर विसरते का बर्थडे माझा, असं तसं लई रडले होते.
मग पप्पा असं तसं तर बर्थडे विसरली होती. मग त्याचीच आता ते शिक्षा दिली देवाने,
शिक्षा शिक्षा
देवाने शिक्षा दिली एक प्रकारे की बर्थडे विसरली नाही पाहिजे. तर त्याच्यानंतर लगेच 2021ला डॉट म्हणजे डॉट दुपारी किती वाजता आहे? 1 वाजता आहे ना, 12:55ला, डॉट 12:55ला प्रिशाचा जन्म झाला होता.
12:55
ॲक्च्युली म्हणजे काय काहीतरी 2 दिवसा अगोदर मित्रांनो, 2 दिवसा अगोदर डेट दिलेली होती प्रिशाची.
डिलिव्हरी
पण 2 दिवसा अगोदर आम्ही ॲडमिट झालो पण होतो, डॉक्टरांनी सगळी ट्रीटमेंट पण केली होती, पण ही काही डिश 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 यायचं तेव्हाच आली डायरेक्ट बड्डे दिवशी. असं काय ॲक्च्युअल प्लॅनिंग केलं नव्हतं, काही नव्हतं.
तिला वाटलं असेल ना पप्पांना त्रास दिला माझ्या मम्मानी, तर मम्माला आता मग आयुष्यभर त्रास.
<laughs> तर मस्तपैकी बुद्ध पौर्णिमा होते मित्रांनो, म्हणजे कालच्या 23 तारखेला, आता ह्या 2024ची 23 तारखेला बुद्ध पौर्णिमा झाली. तिथीनुसार त्या दिवशी तिचा बड्डे झाला आणि आज आहे आता उद्याच्याला आहे तारखेनुसार. पण ॲक्च्युली आता प्रिशाला गिफ्ट काय पाहिजे?
गिफ्ट काय पाहिजे तुला?
गिफ्ट काय पाहिजे तुला?
हाय कर.
घ्या.
सायकल पाहिजे, सायकल.
तुम्ही आदितीच्या बड्डेचा व्हिडिओ बघितला असेल, त्या दिवशी आपण आदितीला सायकल गिफ्ट दिलेली आहे. त्यामुळं आमच्या आता सकाळपासून भांडणं चालू आहेत की मला सायकल गिफ्ट पाहिजे.
मग जेवायचं का नाही बघ.
काय करायचं प्रिशा मग, सायकल घ्यायची का काय घ्यायचं?
आता वर म्हणत होते ना, तुम्ही ऐकलं नाही, मला माझा माझा मोबाईल पाहिजे म्हणून. है ना,
हां, कार्टून बघायला मोबाईल एक पाहिजे. आदिती
माझा माझा पाहिजे म्हणे मोबाईल.
सेपरेट मोबाईल पाहिजे तुला.
तुला मोठा पाहिजे का छोटा पाहिजे? असला पाहिजे का?
बरं चला, गप्पा भरपूर झाल्या. तर मित्रांनो आज आम्ही आता आज प्रिशाला एक ड्रेस, पप्पाला आता गिफ्ट भेटतंय का माहीत नाही. <laughs>
मी कुठं बाहेर आणखी माझं इन्कम चालू नाही स्वतःच, नाहीतर मी न सांगता घेतलं असतं गिफ्ट तुम्हाला.
हो ना.
तुमच्याच पैशात ना तुम्हालाच गिफ्ट देणं म्हणजे काय त्यात मज्जा असते.
तर चला आपण आता खरेदीला जाऊया छोटंसं.
जेव्हा माझं इन्कम चालू होईल ना स्वतःच, तेव्हा मी तुम्हाला न विचारता तुम्हाला
हां हां,
चावलं.
असं गिफ्ट देईल ना की तुम्ही विसरून
मम्मा, मम्मा,
हे दिलं ना, बस झालं ना.
जाशाल मला.
हे
मम्मा,
गिफ्टच दिलं होतं ना बड्डे दिवशीच.
मग भेटले ना, माझ्याकडनंच भेटले ना.
मम्मा चावते.
तर चला आपण ड्रेस घेऊयाला जाऊया मग. चला टाटा बाय बाय. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ॲक्च्युली तुम्ही कमेंट करत नाहीत यार, प्लीज चांगल्या वाईट जे काय असेल ते जरा कमेंट करा, म्हणजे आम्हाला आमची ग्रोथ करण्यासाठी सोपं पडेल. चलो, काय चालू रे धिंगाणा? <laughs> आपल्याला शॉपिंगला जायचं होतं ना? हाय प्रिशू, काय करायली तू?
आज तर व्हिडिओ काढायचे.
चला चला. तर या ठिकाणी आमच्या सोसायटीच्या खाली थोडंसं एक स्पॉट आहे, तर इथं आम्ही रेग्युलर शॉर्ट्स काढतो. तर थोडं शॉर्ट्स व्हिडिओ काढतो आणि त्यानंतर पुढं कंटिन्यू करतो. तर तुम्हाला आपले शॉर्ट्स व्हिडिओ इंस्टाग्रामला पण जर बघायचे असतील तर मी यूट्यूबच्या आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्रामची आणि फेसबुकची पण लिंक ठेवलेली आहे. तर प्लीज इंस्टाग्रामला पण ज्यांनी फॉलो नाही केलेलं तर त्यांनी फॉलो करा. <laughs> चला काढूया शॉर्ट्स थोडे थोडे.
झाली का शॉपिंग?
नाही.
कुठे?
नाही झाली.
हा हा दीदी, शॉपिंग झाली? मग वापस का आलोत आपण?
हिला शी आली आहे.
होय, शी आली, अर्जंट आहे. मग आता घागरा कॅन्सल,
चला उतर पटकन, उतर ना आदिती बाळा.
शी करून जायचं नंतर. चला आता काय
हे बघ, माझ्याकडे
काय ग्रेप्स आहेत म्हणे ते. बघू दे, खायचे का ग्रेप्स?
चला.
बघू दे कसले तर.
ग्रेप्स नाही, ग्रेप्स नाही आहेत, काहीतरी आहे.
अगं काय,
शॉर्ट्स व्हिडिओ काढलेले आहेत आम्ही. तर आमच्या सोसायटीच्या तिथंच आहे ना लोकेशन. तर मग आता ही लशी अर्जंट आली म्हणलं आता चला शॉर्ट्स व्हिडिओ काढले, आता ही लशीला <laughs> कव्हर करूया आणि त्याच्यानंतर परत जाऊया पुढं. <laughs> चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, हा व्हिडिओ अजून कंटिन्यू होणार आहे.
चला मॅडम. <laughs>
चला.
लवकर लवकर शी करेल आणि
बाहेर गेल्याच्या नंतर परेशान केलं असतं ना तिनं परत.
हा.
मम्मा, पप्पा, आपण शॉपिंगला गेलो ना, मग शॉपिंग करत टॉयलेट बी असते.
<laughs> मॉलमध्ये.
आपण त्या टॉयलेट
पण तोपर्यंत कंट्रोल नसती झाली ना तिला. अर्जंट आहे म्हणत होती ना. अरे पिल्लो, अर्जंट होती. शी शी अर्जंट असते का सू अर्जंट असते? शी अर्जंट असते, सू नाही अर्जंट.
छी छी अर्जंट आहे ती, सुसू अर्जंट. लेकरं म्हणा मग बसावं खरंच ना.
ओके, चला ठेवा.
चला शी करा आता.
हा.
फायनली आता आपण परत आपल्या वेळेने निघालेलो आहोत. <laughs> प्रिशूची शी झालेली आहे. प्रिशू, ए प्रिशा, शी झाली का?
काय प्रिशा?
हा.
ओके, आता मोकळं वाटतंय ना? <laughs> चला आता.
आता परत बिस्किट घेतलं खायला, बघ ना. बघू काय घेतलं पिल्लो.
हो, आता पोट रिकामं झालं ना, मग नको का आता बिस्किट खायला?
काय काय? इकडून इकडून दाखव, इकडून पलीकडनं दाखव.
दिसते दिसते.
दिसतंय हा.
हा, ओके, चला.
चला.
हाय.
चला आधी काय खायली तू?
रिक्षा.
हा, चला आपण आता मस्तपैकी शॉपिंग साठी जाऊ प्रिशूच्या.
आला रे, आले.
हा.
हे बघ, ग्रीन वाली साडी.
वाव, इथं घ्यायचा तुला ड्रेस बघायचा?
हा मम्मा, मला प्लीज घे ना.
हे इथून कुठून घ्यायचा? घ्यायचं का नको इथून?
मला इथून घ्यायचा बाबू.
बापू, बघू अगोदर.
बघू अगोदर बघू. <laughs> ती बघितल्याशिवाय तिला कसं कळणार आहे छान आहे का नाही ते.
साडी साडी साडी.
चला आपण इथं प्रिशाला ड्रेस बघूयात, आवडला तर ठीक, नाहीतर नंतर पुढे जाऊयात. हा ड्रेस छान वाटतोय ना, व्हाईटवाला.
हा हा हा.
<laughs> तिच्या साईजचा भेटेल का ते बघावं लागेल अगोदर. आता आपली साईज खूपच युनिक आहे.
मम्मा, ही साडी घ्यायची आहे.
हा, इकडे चल.
2 मिनिटं बघू आपण, चल.
ही साडी घ्यायची.
इकडे पिल्लो.
चला.
हात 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 सोड.
घागरा पाहिजे.
काय घ्यायचं?
मला घागरा पाहिजे.
हा, टोपी मला टोपी घे.
घागरा तिच्यासाठी ड्रेस पाहिजे बर्थडेला, तर थोडासा फॅन्सी मध्ये पण चालेल.
मला बी, मला बी.
हे पॅटर्न.
यातला अच्छा चिंध्या नुसत्या.
<laughs>
त्याला ऑप्शन आहे आपण वरती हे करायला ना.
जॅकेट आहे, जॅकेट.
साईजला
जॅकेट ओढणी, जॅकेट ओढणी. पप्पा, मम्मा, जॅकेट ओढणी ना.
हे छान नाही दिसायला.
नाही, छान दिसते, छान दिसते, छान दिसते.
छान दिसतंय.
हा. मला ते छान दिसते.
पिंक कलर नहीं चाहिए.
मम्मा, तुला हे पाहिजे.
हाईटला थोडा मोठा होतोय का?
मम्मा, हे घे ना तुला. मम्मा, तुला हे घे ना.
बसलेले का हे?
मला ते आवडते मला.
हाईट तर जास्त व्हायला तिला ना.
अरे हळू.
अरे हा ना.
तिथं आरशासमोर जाऊन बघ, तिकडे बघ समोर. मोठं व्हायला साईज तिला.
मम्मा, इकडे आहे मी करू शकते तू.
हा, साईज मोठा आहे.
मम्मा, हे बघ.
ट्राय करायचं बघ, ट्राय
नेक्स्ट साईज.
<laughs> हरभऱ्यासारखं होईल.
करायचं.
तिला नाही चालता येणार.
हां,
साईज तिला मोठी.
साईज बरोबर आहे, पॅटर्न चेंज करू आता. हा, टोपी पण आहे.
त्याच्यामध्ये हे बघा, हे एक कलर आहे.
ते बंद केले.
बंद केलं? थांब, केलं असेल कोणतरी. कोण नाही ना? हा पिल्लू,
ते बी.
बंद आहे, बंद आहे. छान आहे की हा.
हे बघा, हा पण कलर आहे हा.
ड्रेस
छान आहे हा पण, लाईट वेट आहे ना.
हा, लाईट कलर आहे हा पण. ए प्रिशू, इकडे ये बेबी.
एकदा ये चालत ये, ये चालत ये एकदा मम्माकडं.
नंतर.
नीट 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 नीट.
व्यवस्थित जरा एवढं काय स्टाईल मारायची. मॉडेलिंगला पाठवावं लागतं लेकरं.
हे प्रिशा,
कोणतं छान वाटायला आता मला कोणतं
कोणता घ्यायचा सांग ना बघ. हा वाला घ्यायचा का तो घ्यायचा? हाच फ्रेश वाटायला जरा, कपडा पण स्मूथ आहे एकदम.
हे कसं ह्याचं पण हे पण जरासं निघायची गॅरंटी.
झाला तुझा फायनल ड्रेस नक्की?
माझे पॅक करून देते माझा ड्रेस.
पॅक करून देणार तुझा ड्रेस.
थांब थांब, बेल्ट काढावं लागेल त्याचा.
आता कोणाला घ्यायचा?
आधीला.
कोणाला?
आधीला.
आधीला.
आधी दीदी म्हण.
आधी दीदी म्हण.
आधी.
आदिती नाही, आदिती दीदी.
मला आधीला घ्यायचे.
<laughs>
आधीला घ्यायचे.
हा फायनल झाला ना? ओके.
हे बघ, भुजबळ.
ते खायला. मला ते पाहिजे हे बघ.
तिला जसं बसलं तसं बसलं ना.
तसं बसा नाही ना.
ही साईज बसेल का बघायचं का?
कोणती बघ ना, ट्राय करून. हा वाला पॅटर्न घ्यायचा ना आपल्याला?
तोच पॅटर्न आहे.
हां हां.
ही साईज तिला बसेल का बघू.
<laughs> लयच बुजगावून वाटायला. ही साईज.
ही साईज लई छोटी होईल तिला. आधी तिकडे.
ए आधी तिकडे बाळा. साईज साईज ती छोटीवाली साईज आहे.
साईज होईल तिला ड्रेसमध्ये इथं पोटाला.
बघ एकदा ट्राय कर. ओरिओ बिस्किट उड्या मारायलेत का? टमीमध्ये ओरिओ बिस्किट उड्या मारायलेत. मग शांत बस ना जरा. घेतला ना तुझा ड्रेस?
आणि बेल्ट काढून
<laughs> रागो बरं, रागो. कसं रागवले पप्पा? पप्पा कसे रागवतात? पप्पा कसे रागवतात?
नाही बसलं तिला, घालून बघू का?
बघ ट्राय करून. ए अरे डान्स कमी कर ना जरा प्रिशा. हा, टेंगे टेंगे कर ना एकदा, टेंगे टेंगे. हा प्रिशा, टेंगे टेंगे कर ना एकदा.
आता नाही घ्यायचे.
तसा ड्रेस घ्यायचा आहे तो. दादाचा ड्रेस आहे तो. दादाचा आहे तो. तो दादा आहे का दीदी आहे?
थांब.
दादा आहे. दादाचा ड्रेस आहे तो.
ते दादा.
हा, ते दादाचा ड्रेस आहे.
कोणाचा? आवनीचा?
काकाचा.
काकाचा.
काकाचा नाही.
टाईट व्हायला वाटतं ना?
काकाचा.
टाईटच कपडे आवडतात तुला लईच, माहिती आहे तुला.
नाही होईल. नाही होईल मामा.
हाईट बसली आहे.
हाईटला एकदम परफेक्ट बसलाय.
हा ना.
हात असे बस. नाही होईल टाईट.
एक नंबर बघ ना भेटतोय का ह्याच्यात आणि त्याच्यात दोन्हीच्या मधला,
बघते विचारून त्यांना.
कारण घालताना त्रास व्हायला वाटतं ना.
फ्रॉक टाईप है क्या? फ्रॉक टाईप नहीं,
बघू आदिती. ए प्रिशा पडशील बाळा, शांत बस जरा. तू शांत बस एक मिनिट.
फ्रॉक नहीं है, टोपी है.
बघू आदिती.
बसले.
हा बसलाय व्यवस्थित. हा ना, असंच असतं. हा ना, हाईटला.
बसलाय बघा.
हा आहे का सेमच बसलाय का?
हा.
सेमच बसलाय ना असं.
असंच पाहिजे तिला बसायला पाहिजे.
हा ना, बघू आदिती.
ओ ताईची आहे.
इकडे.
28 तक.
पण तुझा बर्थडेच नाही ना, तुला कशाला घ्यायचा ड्रेस? होय?
मला घ्यायचाच आहे.
का घ्यायचाय पण?
जरा सायलेंट सायलेंट जरा बघू दे एक मिनिट. इकडे ये.
तिकडं तिकडं. हा ते घेतलं आदिती, त्याला घेतला. हा प्रिशाला घेतला हा पॅटर्न. हे बघ प्रिशाचा हा पण पॅटर्न आहे, म्हणजे तो वाला आत पण घेतलेला आता.
हा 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 पोस्टरवरचा.
पोस्टर पोस्टर. हा घेतला ना प्रिशा तुला? हा.
पण हे नाही घेतला.
बघ आदिती, एक मिनिट एक मिनिट उभा राहा, एक मिनिट. येत आहे ना बसता उठता येत आहे ना तिला व्यवस्थित?
बसता येते.
हा तसंच आहे, पॅटर्नच तसा येतो.
पॅटर्न एवढं उभा.
उभा राहा बाळा.
इसमें एक नंबर थोड़ा सा बड़ा मिलेगा क्या इसमें?
वो लास्ट.
लास्ट नहीं, बड़ा बड़ा.
लास्ट है.
ये लास्ट.
अच्छा, वो नहीं तो इससे.
नहीं, वो बहुत बड़ा हो रहा है फिर.
ये लास्ट.
अच्छा, ये दोनों के बीच का नहीं है.
डबल एक्सेल क्या?
हाँ, डबल एक्सेल होगा क्या बीच में?
थांब बाळा, एक एक नंबर थोडं मोठा घेऊ आपण, बघ ट्राय करून बघू. हा ह्याच्यापेक्षा एक नंबर मोठा घेऊन बघू. हा हा ये चाला तिकडं. ओके करा, हाच फायनल करा.
लूज वाटतंय.
हा तिची बॉडीच तशी झाली आता.
तिला कमी साईजचा बसायला, हिला पण कमी साईजचा.
ठीक आहे, कम्फर्टेबल स्ट्रेचेबल असल्यामुळे एकदम तिला ते हे व्हायलंय, मॅच व्हायला.
बजेटचं काही नाही, पण तिला चांगला तर दिसला पाहिजे ना.
हा ना. ओके चला, तर आधी तिला हा पॅटर्न आणि प्रिशाचा हा पॅटर्न.
अशाच पॅटर्न सेम.
ओके आदिती, हां चला काढा, करा फायनल. हाच हाच करू फायनल, हा वालाच द्या.
हा तिच्या अंगावरचा तो.
अंगावरचा.
बसला ना तिला कम्फर्टेबल.
एवढं चालत तिकडनं स्टाईल बघा ना चालायची.
<laughs> का आता हा पॅटर्न घ्यायचा आहे का?
बघू इकडे बेबी.
मम्मा, मला दे दोन.
बघू प्रिशू, इकडे बघू.
आता ओढणी वगैरे काहीच नाही.
मम्मा, मला.
<laughs> सगळी हाईड होऊन चालली त्याच्यामध्ये.
हम्म.
त्याला आहे वाटतं टाईट करायला ऑप्शन का नाही? हां, thank you mamma. नाही वाटतं ते अर्धा तास बी घालणार नाही त्या ड्रेसला.
हो ना, ते इरिटेट होतात ना लेकरांना असं कपडे.
<laughs> पूर्ण नेट आहे, परत पूर्ण झाकून चालली त्यात. <laughs> प्रिशा, बरं पॅक पॅक करू, पॅक करायला देऊ आपण.
तू मोठी झालीस ना बरं घेऊ आपण.
पॅक पॅक करायला देऊ आपण, पॅक करायला देऊ. <laughs> नाही नाही नाही, टोपी नको, हाच फायनल.
मला टोपी घ्यायची.
बरं आहे, छान छान.
मला ही टोपी.
आपण पॅक करायला.
चला चला, झालं आता फायनल.
हा, फायनल फायनल.
ओके, चला, टाटा बाय बाय.
चला.
चला आता बी कंटिन्यू.
टोपी मला.
<laughs> ए दे दे तिला दे. अरे आपलं आपण नवीन घेऊ ना. अरे बेबी रडायला लागली, दे ना, आपण नवीन घेऊ ना. <laughs> बघ बेबी, अरे बेबी रडायला लागली पिल्लू, दे ना. हा दे, म्याव देते, दे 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 दे.
मी म्याव देते.
हे बघ, आपण मम्माला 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 कपडे घेऊ आता. मम्माला मम्माला कपडे घेऊ आपण. मम्माला कोणता ड्रेस घ्यायचा? मम्मा, तुझा ड्रेस कुठे आहे? तुझा वाला ड्रेस कुठे आहे? अरे तुझा वाला ड्रेस कुठे आहे? तो तिथं काउंटरला ठेवला बिल करायला. ए प्रिशू, चला आता मम्माचा ड्रेस घ्यायचा आहे, साडी घ्यायची, त्यानंतर ब्लाऊज बघायला लागला तर मॅडम रेडीमेड. यांचा तोपर्यंत धिंगाणा चालू आहे. खुश.
Bye baby, bye baby.
Birthday कोणाचा, ड्रेस कोणाकोणाला चालले होतं, कपडे कोणाकोणाचे घ्यायला आले.
ब्लाऊज घेतलेत मी, ड्रेस नाही घेतला अख्खा मला.
दोन क्वांटिटी
किती दिवस झालं मला घ्यायचे होते ब्लाऊज.
रेडीमेड.
शिवलेले ब्लाऊजच बसणार झाले, किती शिलाई होती.
अरे आदिती,
ना फटके द्या जरा, ऐकत नाही बिलकुल.
तू इकडे ये बरं अगोदर.
आता आगाऊपणा केला ना, इथंच ठेवून घ्या ह्यांना.
नाही तर एक ड्रेस कॅन्सल करून टाक यांच्या दोघींचे पण, दोघींचे पण कॅन्सल करून टाक.
रूम मध्ये ह्याच्यावर बस.
हा दादा.
बसण्यासारखंच आहे का?
नाही ते साडी ट्राय करायला असतं वाटतं ना, त्याच्यावर उभा राहून.
हा का?
<laughs> बस बस,
साड्या पण छान दिसायला, घ्यायची काय एखादी?
घे ना एखादी, लगेच मॅचिंग मॅचिंग.
काय नाही लगेच तुम्हालाच बघा ड्रेस घ्यायचा असेल तर एखादा.
<laughs> नाही बघू मला बस.
बस ना फेस कार्ड.
त्याच्यावर उभा राहून साडी ट्राय करतात ना. चला झाली मग शॉपिंग.
Okay okay.
पप्पाच्या बड्डेचं अजून राहिले.
पप्पाला नाही घ्यायचं.
तुला घेतला नाही बघ ना.
गाडीला.
हा आदितीला पण घेतला. हा चला चला, आता हे पटकन बाहेर निघाल्याशिवाय बंद नाही होणार बहुतेक. <laughs>
ते घे ना मम्मा.
नको, ते नाईट ड्रेस आहे, गाऊन दिसतंय गाऊन.
प्रिशू सँडल घाल, चला. ओके, खुश.
लई दिवसांनी घ्यायची होती मला ब्लाऊज रेडी. मला ब्लाऊजच येत नाही येत माझ्या लग्नात. माझी तब्येत अशी होती लग्नात, आता अशी होती अगड बंब.
ए अरे गेले.
ए थांब थांब, पडशील, इकडे ये. आधी ते पैसे इथंच दिले, त्यांचंच दुकान आहे.
इथं दिले आपण. दिले दिले दिले.
यांना किती काळजी पैशाची. सिग्नल पण तोडला ना कुठला, लगेच आधी ती ओरडत असते पप्पाला, पप्पा सिग्नल लागलेला आहे ना, कशाला तोडताय?
चला.
चला बसा इथं.
काय करायचं तुला? काय पाहिजे? आता ड्रेस घेतले ते बस नाही झाले का? आता एक तर शॉपिंग झाली आणि लगेच आता काहीतरी खायचंय.
भूक लागली आहे.
भूक लागली. <laughs> चला आता छानपैकी आईस्क्रीम खाऊया आपण गाड्यावरची. तुला काय घ्यायचं? आईस्क्रीम का बदाम शेक? हाफ का फुल?
मला मुरकुल खायचे.
काय?
मुरकुल.
मुरकुलमध्ये आईस्क्रीम कोणवाली?
फोनवाले असते ना.
कोणवाली आईस्क्रीम?
हात धुवायला. धुवा हात
पप्पा, मला चॉकलेट वाले पाहिजे.
हा हा हा.
ड्रेस घाण व्हायला बाळा तुझा.
आणि 2 हाफ बदाम शेक. हा, कोणाला खायची?
मला खायचं, मला मला
मला मला
कोणाला खायची?
मला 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 मला.
एक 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 घे तुला, एक एक घे तुला.
हे घे व्यवस्थित. अरे अलीकडची घे ना बाळा.
हा हे घे तुला एक. बस का? बसून खा. ए प्रिशा बस तिथे एका जागेवर.
चॉकलेट वाले पाहिजे.
एक एक दे.
चॉकलेट वाले पाहिजे ना. मला भारी वाले पाहिजे.
देवा, थंड
<laughs>
मला भारी
आहे ना,
हा हा, थंड असेल ना आता.
वाले पाहिजे.
थंड आहे ना लेकी.
मला भारी वाले.
अरे आहे तीच आहे, चॉकलेटवालीच आहे.
नाही आहे.
आहे चॉकलेटवालीच आहे, खा.
अरे आदिती बाळा राहू दे ना, काय प्रॉब्लेम आहे?
आधी ती
नाही,
आवड किती बघ ना पण ती. हा प्रिशा, कोणाला ड्रेस घेतला बाळा?
मला.
ते तुझा ड्रेस नाहीये,
त्याच्यामध्ये मम्माचा आहे, त्याच्यामध्ये तुझा आहे.
मम्मा काय?
हा हे मम्माचा आहे, हे मम्माच्या हातात देस.
मग ते मम्माच्या हातात द्यायचं.
ते माझं आहे. तुषार, एक आहे हे, तू इकडनं पकड, मी इकडनं पकडते.
हा मग
हा मध्ये इथंच फाडून टाका.
आदिती आदिती सोड बाळा, ती लहान आहे, सोड, जाऊ दे. काय त्याला तिचा वज होते तिला, बघ ना.
अरे अरे रे रे, आधी तिचं लाडच करत नाही कोणी.
हे घे तुझं, हे घे.
हे
उगाच ड्रेस घेतलाय का मग बर्थडेला वेगळा? आता पण तुला घेतलाय ना ड्रेस, तिला तसं तिला तुझ्या बर्थडेला घेतला तसं तुला पण घेतला ना तुझ्या बर्थडेला.
मला बी आहे. मला बी आहे.
हा
चला चला.
आगाऊ पण
बघ काका आले, बघ काका. शॉपिंग चालू आहे बड्डेची आमच्या.
उद्या बर्थडे.
हा, आंटीला आंटीला दाखव ना, आंटीला दाखव ना. लगेच निघाली. ए प्रिशा, आहेत घरात, गेली लगेच. काय झालं? जा ना मग, जा ना मग.
आपण ड्रेस चेंज करू.
हा, लगेच ट्राय करून बघायचा काय.
काय करू?
हे बघा, लगेच ट्राय करून. अरे, ट्राय करूनच आणलंय ना आपण प्रिशू. आदिती, आपण ट्राय करूनच आणलंय ना बाळा. लईच अवघड आहे राव यांचं.
अरे, सँडल तर काढ ना तुझी सँडल.
अवघड किस्सा आहे.
अगोदर सँडल काढून बाहेर ठेवून ये व्यवस्थित.
तर मित्रांनो, चला, आजचा व्हिडिओ आज आपण इथं स्टॉप करूया. तर फायनली शॉपिंग झालेली आहे दोघींची पण, म्हणजे तिघींची पण. <laughs> माझी बाकी आहे. आता मी संध्याकाळी परत जाणार आहेत आम्ही माझ्यासाठी आणि हां, ड्रेस आणायला.
ड्रेस आणायला.
तर आता ह्यांचा थोक चप्पल कशी टाकून दिली लईच.
एरवी टाक म्हणतं, काढत नाही सँडल पायातली ती एरवी.
ते एक्स
तूच काढ, तूच काढ म्हणती.
बघ ना आनंद आनंद.
तू दोन थांब, तुला तर घालते.
ठीक आहे, चला तर हे चला, टाटा बाय बाय करा.
बाय कर पहिले.
ए, बाय करा, चला बाय.
बाय.
उद्या उद्या बड्डेला या म्हणा सगळे.
उद्या बर्थडेला या.
काय काय काय?
उद्या बर्थडेला.
इकडे येऊन बोल की.
बदलाला.
इथं बर्थडे आला.
उद्या बड्डेला या.
मग उद्या
उद्या उद्या माझा बर्थडे आणि माझा पप्पाचा बर्थडे आहे.
माझा आणि आणि माझ्या पप्पांचा बड्डे आहे. तर सर्वांनी नक्की या.
हाय. तिला ड्रेसकडेच लक्ष आहे सगळं. बरं करा, एकदा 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 ट्राय करून दाखवू आपण सगळ्यांना. हा हा, कॅप कॅप, वाव.
हम्म, हम्म, हम्म.
हा, चला आपण इथं देऊ.
हा आदिती, हा या तिकडनं या, तिकडनं या.
हा, कॅट वॉक करत ये तिकडे. हा, व्यवस्थित जरा, एवढी स्टाईल मारायची गरज नाही.
हा, कॅट वॉक करू द्या. हा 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 <laughs> हा, 1 2 3 स्टार्ट. ये की.
जास्त स्लो चालेल इथं लय फास्ट.
ओके, चला, टाटा बाय बाय. छान दिसायला. बघू कॅप, बघू तुझी कॅप. हा, कॅप बी छान दिसायली.
बाय.
बाय बाय. या म्हणा, उद्या बड्डेला या. हा.
उद्या बर्थडेला या.
हा, ओके, चलो.
प्रिशाच्या आणि पप्पाच्या.
हा, <laughs> चलो, टाटा बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.